बदलापूर घटनेने महाराष्ट्र हादरून टाकला. या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने बंदची हाक देण्यात आली होती. मात्र नंतर न्यायालयाच्या आदेशाचा मान राखत बंद मागे घेण्यात आला. मात्र आघाडीच्या नेत्यांनी राज्यभर तालुका पातळीवर घटनेच्या निषेधार्थ तोंडाला काळी पट्टी बांधत निवेदने दिली. अशा घटना कुठेही घडो, अंबाजोगाई शहरातून सर्वात प्रथम या घटनेच्या विरुद्ध प्रतिक्रिया उमटायची. मात्र दुर्दैवाने आज अंबाजोगाई शहर शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय चळवळीचे केंद्र असल्याचा दावा करत असला तरी त्या शहरातून या घटनेसंदर्भात साधे निषेधाचे पत्रक निघू नये यापेक्षा मोठे दुर्दैव काय? एवढे अंबेजोगाईकर शांत कसे झाले असाही या निमित्ताने जनतेतून सवाल केला जात आहे. अंबाजोगाई शहरात सर्वच राजकीय नेत्याच्या तसेच खाजगी वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर, सत्तेत असो अथवा विरोधी पक्षात असणाऱ्या सर्वच नेते कार्यकर्त्यांच्या L K G, U K G, प्राथमिक, माध्यमिक, महाविद्यालय तसेच मुलींच्या शाळा आहेत. राज्यात एवढा शाळा व्यवस्थापनाबद्दल गदारोळ माजला असताना बीड जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असणाऱ्या शिक्षण विभागाच्या गटशिक्षणाधिकारी असो अथवा शिक्षण विस्तार अधिकारी, एकाही अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांनी शहरातील किंवा तालुक्यातील शाळांना भेटी देऊन शाळा व्यवस्थापनाला सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यासंदर्भात सूचना केली असेल असे अद्याप तरी वाटत नाही. अंबाजोगाई शहरातून या घटनेच्या विरोधाची प्रतिक्रिया सुरुवात होणे अपेक्षित होते. मात्र त्याची सुरुवात परळी शहरातील एका अभिनव विद्यालयाने अभिनव उपक्रम घेऊन राबवला. या घटनेच्या निषेधार्थ या शाळेच्या विद्यार्थिनींनी तोंडावर कट काळी पट्टी बांधून सर्व मुली शाळेत आल्या. विशेष म्हणजे यापुढे अशा घटना घडू नये यासाठी शासनाने काय उपाययोजना केल्या पाहिजेत, काय काय अपेक्षित आहेत यावरही त्यांचा एक भावना जाणून घेण्याचा शाळेच्या व्यवस्थापनाने कार्यक्रम घेण्यात आला. अजूनही वेळ गेली नाही. अंबाजोगाई शहरातील तमाम L K G, U K G तसेच शाळा महाविद्यालयातील विद्यार्थिनीच्या भावना समजून घेण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीने एक वेगळा कार्यक्रम मुलींच्या भावना जाणून घेऊन त्या शासनापर्यंत पोहोचण्याचे काम संस्थाचालकांनी करणे अपेक्षित आहे. बघूया अंबेजोगाईचे संस्थाचालकांचे डोळे उघडतात की नाही?
असलेला आमचा महाराष्ट्र आंधळा, मुका आणि बहिरा सुद्धा होत चाललेला आहे काय? पीडित पीडितांच्या किंचाळ्या आणि हाका त्याला ऐकू येत नाहीत काय? महाराष्ट्रातील शालेय विद्यार्थ्यांवर होणाऱ्या अत्याचाराला बदलापूर येथील झालेल्या घटनेचा जाहीर विषेध निषेध. ज्या वयात आम्ही मुलींनी खेळायचे, बागडायचे, अभ्यास करायचं, आई वडील व देशासाठी काहीतरी करावे या ध्येयाचा विचार करणे, या त्या वयात आम्हा मुलींना आमच्या देशात सुरक्षेसंदर्भात कॅन्डल मार्च, मुखमोर्चे व निषेध मोर्चे काढावे लागत आहेत. ही माझ्यासाठी तर खूपच मोठी शोकांतिका आहे. परंतु याहूनही जास्त माझ्या देशाला व देशातील प्रत्येक व्यक्तीला लाजवणारी ही गोष्ट आहे. ही परिस्थिती तत्काळ बदलायची असेल तर आपण सर्वांनी दुसऱ्याकडे बोट न दाखवता प्रत्येक भारतातील नागरिकांनी स्वतःहून अशा घटना संदर्भात विचार करणे गरजेचे आहे असे मला वाटते. जगात आपल्या भारताची ओळख आपली आईप्रमाणे या भूमीला माता समजून मस्तकी लावतो, तीच प्रतिमा जपायची असेल तर अशा घटना समाजात घडू नये म्हणून प्रत्येक भारतीय नागरिकांनी कधी राम तर कधी परशुराम, कधी सीता माता तर कधी झाशी राणी होणे गरजेचे आहे असे मला वाटते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
निषेधार्थ मौन बाळगायचे आहे. तरी सर्व सर्वांनी मी सूचना देईल, मौन एक सगळ्यांनी मौन करायचं आहे.
त्यांच्या अडचणीबद्दल बोलत असते त्यावेळेस त्यांना न रागवता त्यांना प्रेमाने त्यांनी काय म्हणतायत हे समजून घेतलं पाहिजे. पालकाबरोबरच शाळेची सुद्धा योग्य ती म्हणजे शाळेची पण जबाबदारी आहे मुलींची. मग काळजी घेणे ही शाळेची सुद्धा गरज असल्यामुळं आमच्या शाळेतील आम्ही सर्व शिक्षक आम्ही आमच्या मुलीप्रमाणे सर्व मुलींची योग्य ती काळजी घेतो. वेळोवेळी त्यांच्या अडचणी समजावून घेतो. त्या चुकत असतील तर त्यांना कधी गोड बोलून तर कधी रागून त्यांना समजून सांगतो. त्या या जगात वावरत असताना निर्भयपणे आणि निर्ड निडर पोलीस प्रशासनातील महिला अधिकारी यांना निमंत्रित करून वेगवेगळ्या कार्यक्रमाचे नियोजन करत असतो, जेणेकरून मुलींमध्ये कायदेविषयक, आरोग्यविषयक जनजागृती निर्माण व्हावी, त्या निर्भय व्हाव्या, निर्ड निडर व्हाव्या आणि सक्षम बनाव्या. कारण आपलं बोधवाक्य आहे, बेटी पढाओ बेटी बचाओ, बेटी पढ़ तो रही है मगर बच नहीं रही है. इसीलिए यासाठी आज मुलगी आपली शिकली पण पाहिजे आणि टिकली पण पाहिजे. यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे, मुलींचं संरक्षण करणं आवश्यक आहे. यासाठी संस्था व शाळा सदैव तत्पर असते. आम प्रबोधिनी विकास शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेच्या प्रशासन यांनी विद्यार्थी यांच्या सुरक्षेबाबत जे निर्णय व नियोजन केलेले आहे ते खूप चांगले आहे व त्या नियोजनाचे व नियमाचे पालन गेली अनेक वर्षे काटेकोरपणे आम्ही करत असतो.
एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून मला माझ्या संस्थेचा व माझ्या शाळेचा सार्थ अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.